पत्रकारांचं आरोग्य समाजाच्या आरोग्याशी तितकंच निगडीत आहे आणि म्हणूनच पालघर जिल्हा परिषद आरोग्य विभागाने घेतलेला हा कौतुकास्पद पुढाकार. पत्रकार बंधू भगिनींसाठी विशेष आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. पत्रकारांच्या तणावपूर्ण आणि धावपळीच्या जीवनशैलीत आरोग्याकडे दुर्लक्ष होऊ नये या उद्देशाने जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये blood pressure, sugar, thyroid, cholesterol, ECG, छातीचा एक्स-रे यांसारख्या महत्त्वाच्या तपासण्या करण्यात आल्या. तसंच डॉक्टरांकडून वैयक्तिक सल्लाही देण्यात आला. पत्रकार समाजासाठी अहोरात्र काम करत असतो, त्यामुळे त्यांच्या आरोग्याकडेही लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. हा उपक्रम दरवर्षी होईल असा आमचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितले. आरोग्य विभागाचा हा उपक्रम म्हणजे केवळ तपासणी नव्हे, तर पत्रकारांसाठी एक आरोग्यविषयक जाणीव जागवण्याची चळवळ आहे. कारण आरोग्य बिघडल्यास बातम्या लिहायला हात असतात, पण हिंमत राहत नाही. यावेळी जिल्हा परिषद आरोग्य विभागाचे पत्रकारांनी आभार व धन्यवाद देत या उपक्रमाचे विशेष कौतुक केले. पाहूया जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष चौधरी यांची प्रतिक्रिया.
आपण पत्रकार बंधू भगिनींना त्यांच्या आरोग्य तपासणीकरता बोलत होतो. मला हे पाहायचं होतं की जे समाजाकरता दिवसरात्र झटत असतात आणि सामाजिक प्रॉब्लेम्स आणि ते इश्यूज ते रेज करतात आणि बऱ्याचशा वर्क पॅटर्नमध्ये त्यांना रात्री बेरात्री जागावं लागतं आणि बऱ्याच लोकांना न्यूज मीडियामध्ये रात्री वेळ त्यांचा उशिरा झोपतात, हे पॅटर्न होता. आणि मला वाटतं की हे पत्रकार संघांचं एक त्यांच्याकडचे असलेल्या आरोग्याच्या समस्या, युज्वली आम्ही डॉक्टर आणि जे काही असे सामाजिक बांधिलकीने काम करतात ते लोक स्वतःच्या आरोग्याकडे एवढं लक्ष देत नाही आणि कालांतराने काही मोठे आजार त्यांना घडले तर ते असं जे घडलं तर त्यांच्या म्हणजे त्यांच्या फॅमिलीकरता एक मोठी अडचण निर्माण होऊ शकते. म्हणून हे प्रत्येक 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 पत्रकारांसोबत माझा एक नेहमी चर्चा असते की बाबा ह्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे. म्हणून मी विचार केला की आरोग्य विभागाने त्यांचं एक पूर्ण कंप्लीट हेल्थ चेकअप करावा आणि त्याच्यात कसा पॅटर्न येईल, म्हणजे कशा प्रकारचं एखादा डिसीजचा ट्रेंड आला की कोणाला डायबिटीज आहे, कोणाचं फॅमिली हिस्ट्री आहे, कोणाची म्हणजे कोणाची ऑलरेडी कुठला क्रोनिक डिसऑर्डर आहे, आपला इकडं सिकल सेल पण आहे, तर आपण हे पाहतोय की त्यामध्ये कुठल्या आजाराचं काही भवितव्य त्याच्यामध्ये फ्युचरिस्टिक काही होऊन निघतं का आणि एकंदरीत त्यांची दिनचर्या जी आहे ते कसे आपल्याला थोडंफार लेवलला मॉडिफाय करून त्यांना आता असलेले आजार आणि भविष्यामध्ये त्याचं काही उद्भवणारे प्रश्न याकरता काही म्हणजे आपल्याला काही पॅटर्न स्टडी करता येते का, याकरता मी एक डॅशबोर्ड क्रिएट करतोय, जेणेकरून दर वर्षाला त्याच्यामध्ये मला सगळ्या पत्रकारांचं एक हेल्थ चेकअप ठेवून त्यांचं काही इम्प्रुव्हमेंट, म्हणजे त्याच्यामध्ये आता आज आपण डायग्नोज केलं, त्यांना काही मॉडिफाय केलं, जीवनशैली बदलली, तर त्याच्यामध्ये अजून त्यांचं पुढचा जो कार्यकाळ आहे तो निरोगी राहावा ही संकल्पना होती.
केले की आपल्या तपासणीमध्ये आपण सगळ्या प्रकारच्या म्हणजे तपासण्या, म्हणजे आता ब्लडच्या तपासण्या, प्लस आपण यामध्ये तीन प्रकारच्या डिजिटल आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड तपासण्या केल्या, जे म्हणजे ओरल कॅन्सरच्या. त्यामध्ये की काही लोकांना समजा तंबाखूची सवय आहे, तर कुठला पॅच निर्माण झाला, पण त्यांना आताच कळत नाही की बाबा त्याला हे कॅन्सरचं आहे की नाही. पण ते आपल्याकडे एक मशीन आहे ज्यामध्ये आपण चेकअप करतो आणि त्यामध्ये लगेच रिझल्ट कळतो की बाबा ग्रीन पॅच असेल तर तो कम्प्लीट नॉर्मल असतो, रेड असेल तर मग त्याला बायोप्सी करायची गरज आहे का. परत आपण एक digital artificial x ray machine पण आपल्याकडे आहे, ते पण आपण एक्सरे मशीनच्या दृष्टीने आपण ते पण डिजिटल बघतो की बाबा त्याला कुठला काही फुफ्फुसाचा आजार आहे का किंवा श्वसनाचा काही आजार आहे का. प्लस आपण HB electrophoresis, ज्याला आपण म्हणतो ना की बाबा आपल्याकडं पालघर जिल्ह्यात काम करणारे बरेचसे लोक इथले रहिवासी आहेत, ज्यांना हिमोफिलिया, थॅलेसेमिया आणि ब्लड कॅन्सरच्या विषयी माहिती नसतं. अचानक कोणाला कळतं की अरे मला तर हे आजार झाला. असे भरपूर माझे जुने पत्रकार मिररमध्ये होते, मुंबई मिररमध्ये. तर ते एकदा अशी आमची मैत्री होती आणि मी मुंबईला असताना बरेचसे माझे पत्रकार बंधू असे सडनली त्यांना काही आजार झाला, तर मला वाटलं अरे हा माणूस इतका चांगला म्हणजे खेळता धुता होता, अचानक तसा आजार का झाला. म्हणून मी विचार करतो की आपण चांगले खेळते धुते आहोत, पण आपल्याला कदाचित आपल्या शरीरात जे घडत आहे, कारण बरेचसे केमिकल प्रोडक्ट असलेले आपण वस्तू पोटात गेलेले आहेत, काही बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपल्या जेवणाच्या ठिकाण वेळ नसतो, टाईम नसतो, आपण जिथं भेटले ते खात असतो. त्या फूड अडल्ट्रेशन म्हणजे आपल्या शरीरात काही परिणाम होत आहेत का हे पण आपल्याला त्या रक्ताद्वारे कळतं. आणि भविष्यामध्ये आपल्याला ते कसं आपल्याला अवॉइड करता येईल आणि कशा प्रकारे आपल्याला एक निरोगी पत्रकार आपल्याला तयार, कारण एक विशेष म्हणजे बुद्धीची वस्तू, सगळ्यांना पत्रकारिता येत नाही, आम्हाला डॉक्टर येतात, डॉक्टर पण रेअर असतो, पण ते आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष. तसं पत्रकार पण एक सामाजिक बांधिलकी घेऊन कार्य करतो आणि त्याचा आरोग्य जे ह्या सगळ्या गोष्टीतून तपासणी करून एक निरोगी आरोग्याकडे नेऊन जाण्याचा माझा हा मानस आहे. त्यामुळे आपण आज सगळ्या आणि हे हेल्थ ATM म्हणून आपल्याकडं मोबाईलद्वारे आपण करतो, ते पण US based machine आहे आपल्याकडं, त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर आहे, ते क्लाउडमध्ये डेटा सेव्ह होतो आणि हे जे रिपोर्ट्स आपले आहेत ते इमिजिएटली आपल्या व्हॉट्सअपवर येतात. आणि रेग्युलरली जेव्हा आपण तपासणी करत जाऊ त्यात काही पॅटर्न स्टडी करता येतो. आज आपण बघितलं, पुन्हा अजून काही लोकांना आपल्याला परत रिपीट करावं लागलं आणि रिपीट करून परत पॅटर्न बघतो काही फरक पडतोय का. आणि जे आपण त्याला इंटरव्हेन्शन, आता ह्याच्यानंतर पुढची स्टेप अशी आहे की ज्यांना ज्यांना इंटरव्हेन्शनची गरज आहे, म्हणजे ह्याच्यातून काही आपल्याला सापडले की की यांना आता पुढचं भविष्यामध्ये यांचं परत तपासणी करायची आहे. काही लोकांना आता आपले जे वरिष्ठ पत्रकार आहेत 75 वर्षे आपले पाटील सर, त्यांचं कदाचित मला अँजिओग्राफी करायचं आहे, CT angiography करून त्यांच्या हृदयाचं आता त्यांचं ECG आपल्याला दाखवतो कारण ते पंपिंग कमी आहे, तर आतापर्यंत त्यांनी ECG असं केलेलं नाही, त्यांना आता पहिल्यांदा म्हणजे त्यांना भीती वाटतं अचानक काही झालं तर. पण आता 70 नंतर जर त्यांना काही हृदयाचा आजार झाला आणि काही पॅरालिसिस झाला तर अचानक न होण्यापेक्षा पूर्वीच आपण तपासणी करून घेऊन त्याचं आपण ट्रीटमेंट घेऊ शकतो. जर अँजिओप्लास्टीचे ट्रीटमेंट आहे आणि आपल्याकडे भरपूर असे हॉस्पिटल जनआरोग्याचे आपण टायअप केलेले आहे, त्याच्यामध्ये आपल्याकडे मोफत उपलब्ध होऊ शकतात. आणि जिथं नाही झालं तिथं आपण आरोग्य विभाग इथं बसलेलेच आहे तुम्हाला सगळ्यांना मदत करण्याकरता. आपल्या पत्रकार बंधूंना जिथं काही आपल्याला ट्रीटमेंट उपलब्ध आहे त्या ठिकाणी आपण ते उपलब्ध करून घेऊ. त्यांचं एक निरोगी आरोग्य राहावं आणि त्यांनी जनतेची सेवा करत राहावी आणि आपण त्यांची सेवा करत राहावी, हा एक मानस आमचा होता आरोग्य विभागाचा.